पण आज एकच आहे आणि ब्लॅक कलरची आहे. मी हळूहळू पुढे जाते पण ती खाण्यात व्यस्त आहे. ओ शिट. चला, hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर इथे असलेल्या ह्या मुंग्या बघा, दिसताय तुम्हाला ही मुंगी, हे ते खाण्यासाठी येत असतात. आणि आता बघा ब्लॅकवाली गेली आहे आणि ही दुसरीवाली आली आहे. I don't know ह्या चिमणीचं नाव काय आहे, पण दिसायला इतकी छान दिसते ना ती ब्लॅक, तर एवढी छान दिसते म्हणजे एकदम अशी चमकदार. शोधणं चालू आहे, इकडून मिळतील मुंग्या की तिकडून मिळतील. आणि दोन आहेत आता तर. अरे गेली रे. चला तर व्हिडिओची सुरुवात मी खूप मस्त अशा दृश्यापासून केली आहे. म्हणजे सकाळी चिमणी आला ना की माझा तर दिवस बनतो असं म्हणायला हरकत नाही. आणि I hope तुम्हालाही छान वाटलं असेल. आता मी इथे ना म्हणजे काल ना भरपूर मिंत्राचे दोन एक कुर्ता कुर्ती सेट आणि त्यानंतर फ्लिपकार्टचे पण काही आलेले आहेत, बरेच आहेत. मी तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. पण त्यातला एक होता, म्हटलं सुरुवात करूया. मी मस्त घातला वगैरे, थोडासा मेकअप केला आहे, म्हणजे फाउंडेशन आणि लिपस्टिक वगैरे लावून घेतली आहे. आणि तो तेवढा एक कुर्त्याचा जो व्हिडिओ होता तो मी शूट करून घेतला. कारण काय होतं ना, म्हणजे काल आल्यापासून माझ्या डोक्यामध्ये चालतंय की आपल्याला याचा व्हिडिओ बनवायचा आहे, व्हिडिओ बनवायचा आहे, काम आहे भरपूर. तर काय होतं, आपण एकदाची सुरुवात करून घेतली ना मग त्याचा शेवट होऊन जातो, पण ती सुरुवात महत्त्वाची असते. आणि ती मी सकाळी सकाळी करून घेतली, मस्त आंघोळ वगैरे केली आणि छान तो व्हिडिओ एक होता, शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा होता, रील बनवायची होती त्यासाठी, तर तो शूट करून घेतला. आणि म्हटलं चला आपल्या व्लॉगलाही पुढे जो आहे तो घेऊन जायचा आहे आपल्याला. आणि मला ना एक गोष्ट पण तुमच्यासोबत शेअर करायची होती, मला ती पण शेअर करते. सो एखाद्याच्या एक्सपिरियन्समधून आपण बऱ्याच गोष्टी शिकून जातो आणि मला बऱ्यापैकी तुमच्या कमेंटमधून हे ऐकायला मिळत असतं. म्हणजे कमेंटमधून मी रीड करत असते हे सगळं की तुझ्यापासून मोटिवेशन होऊन बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला मोटिवेट करून जातात. तर बघा, काल मला खूप विचित्र अशी कमेंट जी होती ना ती रिसीव्ह झालेली आहे. म्हणजे मी सांगू पण नाही शकत, पण मी जी आता तुम्हाला बोलेल ना ते तुम्ही त्याचं कन्वर्ट करून जितकं घाणेरड्या पद्धतीने अगदी थर्ड क्लास लेवलला जाऊन तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकतात ना तेवढं करून घ्या तुम्ही. तर कमेंट अशी होती की वाटत नाही तुला एवढी मोठी मुलगी आहे, तुझं लग्न झालेलंही वाटत नाही आणि ब्ला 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 अशी ती कमेंट होती. पण खूप घाणेरड्या वेने मी कमेंट रीड केली आणि डिलीट करून दिली. I hope त्यांचं चॅनल नसावं, पण मोटिवेशनल सक्सेस असं काहीतरी त्यांचं चॅनलचं नाव होतं आणि पुढे काहीतरी अजून होतं, मी एवढं रीड नाही केलं सगळं, पण मी कमेंट डिलीट करून दिली 2 मिनिटापर्यंत. म्हणजे मी फोनवर बोलत होती कोणासोबत तरी, तेव्हाच ते फोनवर बोलता बोलता स्पीकरवर ठेवून आपण बऱ्याच गोष्टी स्क्रोल करतो ना, तसं मी पण ती कमेंट रीड केली आणि 2 मिनिटासाठी मला असं वाटलं की बापरे, असं पण कोणी जे आहे ते आपल्याला काही बोलू शकतं म्हणून. आणि फक्त 2 मिनटं मला हे असं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटलं, पण 2 मिनटानंतर माहीत नाही माझं जे म्हणजे विचार आहेत ना ते अगदी पॉझिटिव्ह थॉटमध्ये चेंज झाले. आणि बऱ्याच वेळा होतं आपल्या लाईफमध्ये कोणीतरी म्हणजे आपल्याला माहीत असते की आपण एकदम बरोबर आहोत, पण तीच बरोबर गोष्ट ना, आपली चांगली गोष्ट आपल्याला चुकीच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपण डिमोटिवेट होऊ आणि जे आपण करतोय त्याच्यामध्ये आपल्याला अडथळे यायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि कदाचित त्यांचा हाच एक जो असेल ना, काय म्हणतात त्याला, प्रयत्न असू शकतो असं मला वाटतं. पण ते जे आहे ते फेल झाले त्यामध्ये. आणि ती कमेंट रीड केल्यानंतर 2 मिनटं मला खूप वाईट वाटलं, पण त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की अरे ही एक पद्धतीची माझी स्तुती आहे जी फक्त वाईट शब्दामध्ये जी आहे ती माझी केली जाते. मी छान दिसते, मला वाटत नाही, हेच सगळे चांगले शब्द आहेत, हे तर माझी स्तुतीच केली जाते, फक्त शब्द जे आहेत ते चुकीचे वापरले जाते असं म्हणून मी अगदी झटक्यात माझ्या चेहऱ्यावर छान अशी स्माईल आली आणि मी सगळं सोडून दिलं आणि जे काही माझे कामं होते कामं करायला सुरुवात केली. सो मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की होत राहतं आयुष्यामध्ये, बरेच लोकं असतात ज्यांना आपल्याला डिमोटिवेट करायचं असलं ना, चांगलं बोलणं त्यांना समजत नाही, ते नेहमी वाईटनेच जे आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. चला असो, तर अशी ती कमेंट होती. पण याच्यावरून मला एक गोष्ट आठवली बघा, ती म्हणजे अशी की मी जेव्हा यूट्यूबला सुरुवात केली होती ना, तर तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला असतात डोळ्यासमोर की चांगल्याही असतात वाईटही असतात, आपण करू शकतो की नाही ही भीती असते. तशी ना माझ्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आणि छोट्या छोट्या करून मी तुमच्यासोबत बऱ्याच शेअर केल्या आहे. फ्युचरमध्ये अजून काही शेअर करेल मी. पण एक अशी गोष्ट होती, मला असं वाटायचं म्हणजे जेव्हा पण मी कुठे बाहेर गेली किंवा आमचं कुठलं काही रिलेटिव्समध्ये आपल्याला जाणं येणं असलं, सगळ्यांना आश्चर्य वाटायचं की अरे वाटतच नाही तुझं लग्न झालं आणि मुलगी असं तर अजिबातच वाटत नाही. मला हे कुठेतरी ना मी असं थोडंसं व्हिडिओच्या बाबतीमध्ये मी थोडंसं निगेटिव्ह माझ्या माइंडमध्ये होतं की तुम्ही लोकं जे आहेत, जे मला माझे ऑडियन्स बघेल, मला हे पण माहीत नव्हतं मी ग्रो करेल की नाही करेल, पण जे काही 2-4 लोकं मला बघतील ते ह्या बाबतीमध्ये त्यांचं काय जजमेंट असेल अशी मला ही भीती होती. तेव्हा ह्या बाबतीमध्ये मी पॉझिटिव्ह विचार जास्त केलाच नाही. म्हणजे आता जो पण कोणी समोर येऊन मला बोलायचं तेव्हा मला खूप छान वाटायचं की ही जी आहे म्हणजे आपल्या एक प्रकारे आपल्या सुंदरतेची तारीफ आपण म्हणू शकतो त्याला, तेव्हा मला खूप छान वाटायचं. पण हीच सेम मला असं इमॅजिन नाही व्हायचं की माझ्या व्हिडिओ थ्रू जर मला कोणी कमेंट केली तर कशा पद्धतीने म्हणतील, चांगलेच म्हणतील असं माझ्या तेव्हा जे आहे ना डोक्यामध्येच यायचं नाही. आणि ही माझ्यासाठी कदाचित तेव्हा थोडीशी ह्या बाबतीमध्ये निगेटिव्ह माझे विचार होते. पण जसं जसे दिवस पुढे जात गेले मी तुमच्यासोबत कॉन्टेंट शेअर करत गेली आणि तुमच्या एवढ्या कमेंट मला रिसीव्ह व्हायच्या, म्हणजे आता पण होतात की वाटतच नाही की तुला मुलगी आहे म्हणून तू खूप छान दिसतेस, असं तसं क्यूट दिसतेस. आता मी हे स्टार्टिंगला इमॅजिन केलं नव्हतं बघा. आता 100मधून एखादा घाणेरडा व्यक्ती निघू शकतो आणि आपण त्याला इग्नोरही करू शकतो, कारण त्या एका व्यक्तीसाठी जे 99 लोक आहेत ज्यांनी आपल्याला चांगली कमेंट केली, ज्यांनी आपल्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना आपण विसरून जाऊ शकत नाही. त्यामुळे तो एक व्यक्ती तर काही म्हणजे त्याचं महत्त्वच नाही माझ्या लाईफमध्ये, जो चुकीच्या पद्धतीने काही असं सांगण्याचा प्रयत्न करतो. पण जी गोष्टीची मला स्टार्टिंगला भीती होती ना की मी वाटत नाही आहे की माझं एज दिसत नाही, आता पण मी 30चे, मी 30चे अजिबात वाटत नाही हे मला स्वतःला पण माहिती आहे. पण ज्या पद्धतीने तुमच्यापैकी काही लोकं ती स्तुतीमधून मला सांगतात ना, मी खरं सांगते इतकं छान वाटतं ना. आणि तेव्हा मला असं वाटतं की मी असा विचार स्टार्टिंगला का केला नाही. जर मी माझ्या डोक्यात हा कॉन्फिडन्स राहिला असता ना की मी तर उलट छान दिसते, माझ्या वयापेक्षा चांगला दिसते, हा माझ्यामधला प्लस पॉईंट आहे. हा विचार मी तेव्हा केला नव्हता आणि कुठेतरी छोटंसं रिग्रेट जे असतं ना ते मला होतं की मी असा विचार केला असता ना अजून खूप जोराने कामाला सुरुवात केली असती, अजून माझ्या बाबतीमध्ये डायरेक्ट फेस दाखवून मी खूप छान छान गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकली असती. चला असं ही छोटीशी गोष्ट होती. बाकी मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की भरपूर लोक निगेटिव्ह पद्धतीने आपल्याला जे आहे ते मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. आपलं काम चांगलं असलं, आपण एकदम पॉझिटिव्ह असलो ना, आपण खूप छान पद्धतीने सुरुवात करू शकतो आणि ते काम पुढेपर्यंत नेऊ शकतो. मग कितीही लोकं आले, तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीने, आपण थांबत नाही. जसं मी कालची कमेंट रीड करून इग्नोर करून आज तुमच्यासोबत छान पद्धतीने इथे मस्त प्रेझेंट होते. सो चला, माझ्या डोळ्यासमोर बरीच कामं आहेत. सकाळी तो एक ड्रेस घालून मी जवळजवळ पाऊण तास तरी माझा असाच घालवलेला आहे, पण काम झालं आहे माझं. पण त्या व्यतिरिक्त बरीच कामं आहेत जी आता मला करून घ्यायची आणि तुमच्यासोबत मस्त शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पिया is here. आणि पियाला थोडासा राग आला आहे माझा, कारण पिया काल दिवसभर रडलेली नव्हती आणि पियाला म्हणून गिफ्ट मिळणार आहे. आणि आमचं ठरलं होतं असं की पिया जी आहे ना ती स्कूलमधून येईल तर मी पण तिला घ्यायला जाईल आणि मग आम्ही आज स्कूलमधून येता येता तिच्यासाठी गिफ्ट घेऊ. पण मी तिच्यापेक्षा छान प्लॅन करून ठेवला होता, जो तिला ऐकल्यानंतर थोडासा राग आला आहे. तर तिचं असं म्हणणं आहे की मम्मा तू मला स्कूलमध्ये घ्यायला आली नाही आणि गिफ्ट पण घेऊन दिलं नाही. पण मी तिच्यासाठी असा प्लॅन केला होता की आता ऊन असतं ना, जास्त दुकान आपल्याला फिरता येणार नाही, मग म्हणून मी तिला सांगितलं की पिया तू घरी ये, ट्युशनहून रिटर्न येताना आपण मस्त जाऊया दुकानात आणि तुला मी मस्त जे आहे ते तुला आवडीचं जे गिफ्ट आहे ते घेऊन देईल. तर ती एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिया आज मस्त बघा मोकळे केस सोडून स्कूलला गेली होती. टीचर काही बोलली का पिया तुला?
हां.
2 पोणी घालायला लावल्यात ना. मी मस्त बघ किती छान ड्रेस बीस घालून माझा हॉल व्हिडिओ बनवणं चालू आहे. I am busy. आणि तू मम्माला सांगते मम्मा गिफ्ट घ्यायला ये, मला 8 गिफ्ट द्यायचे आहेत अजून.
मग आज मी ट्युशनला नाही जाणार.
आम्ही एक दिवसाचा जो टार्गेट होता ना तो पार करायला आम्हाला 4 दिवस लागले. ठीक आहे, बरोबर आहे ना, 4 दिवस लागले. आता जेव्हा 8 दिवसापर्यंतचा टार्गेट जाईल ना तेव्हा काय होईल आमचं, किती वर्ष लागतो की काय आम्हाला काय माहिती. तसं आजचा दिवस पण पूर्ण नाही रडली तर उद्याच्या पुढचं जे चॅलेंज आहे त्याचा एक दिवस तर आमचा पार होऊन जाईल. मग उद्याचा दिवस नाही रडली तर मग दुसरं गिफ्ट पण तिला परवा लगेच मिळून जाईल. मला कुणाची तरी कमेंट आली होती की त्यांचा पण मुलगा का मुलगी आहे, एक्झॅक्टली मला लक्षात नाही, सॉरी, पण त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या घरी पण अशीच रडबोंबल चाललेली असते आणि मी पण अशी जी आहे ना हे चॅलेंज ट्राय करून बघेल. बाय the way, मला ड्रेस कसा दिसतोय?
मस्त.
जसं मी तुम्हाला सांगितलं मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल माझं. मी काहीच अजून शूट केलं नाही. म्हटलं पिया यायच्या आधी जे काही 2-4 ड्रेस पटपट घालून मला व्हिडिओ बनवायचा आहे बनवून घेते. हे आमचं कार्टून आलं की मग आमचा 1 तास याच्यात जातो, मग ट्युशनला सोडा. आता तर ट्युशनहून आल्यानंतर पण मला जायचं आहे.
मी नाही जाणार आहे.
जाणार आहेस, गिफ्ट पाहिजे असेल तर जावं लागेल, नाही जात असेल तर आजचा दिवस इथेच रडवून तुला कॅन्सल करेल मी. तुझं दुसरं चॅलेंज उद्यापासून सुरुवात होईल. मग असं नाही करायचं ना तुला?
सकाळपासून मेकअप करून ठेवला, थोडं हेवी फील होतं आहे मला आणि मला असं वाटतं हा जो डिस्कम्फर्ट येतो ना मला मेकअप झाल्यानंतर, तो मला कुठेतरी येणाऱ्या वर्षामध्ये घालवायचा आहे. अजून बरेच प्लॅन आहेत नवीन वर्षाचे. एक मस्त निवांत बसून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. पण बाय the way, हा मेहंदी कलरचा ड्रेस बघा, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, छान आहे. तोवर आता पी आली, आता अजून 2-4 ड्रेस घालून व्हिडिओ बनवायचा बाकी होता, पण आता काही तो होणार नाही, आता उद्या करूयात. ठीक आहे, जेवण करायचं आणि मस्त ट्युशनला जायचं. मग आपण छान तू हो 1.5 आवरचा आणि विचार करून ठेवला ना काय घ्यायचं आहे ते सांगू नको, आपण त्यांना दुकानात घेऊन जाऊया आणि मग दाखवूयात काय घेतोय आम्ही.
मम्मी, 1.5 आवर्स आहे. सिक्रेट.
ठीक आहे की नाही? चला मग जेवण करूयात. चला, मी आताच पियाला सोडून आली आहे. मस्त निवांत बसली होती सकाळपासून. बऱ्याच कमेंटला रिप्लाय केला, पण पुन्हा काहीतरी 4-5 कमेंट जमा झाल्या होत्या यावरून की वॉलपेपर जो लावला आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं, म्हणूनच बॅकग्राऊंड हे घेऊन बसली मी. सोफ्यावरचं कवर पण खाली काढून ठेवलं आहे, जेणेकरून तुम्हाला थोडं जे आहे ते आयडिया येईल. तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी सांगत होती आणि फक्त भिंती दिसत होत्या. मे बी तुम्ही व्हिडिओ स्किप केला असेल, ऐकलं नसेल. तर बघा माझ्या बॅक साईडला आता मी जसं व्हिडिओ शूट करते ना, मला ते एकदम क्लिअर दिसते, पण तुमच्यापर्यंत जेव्हा व्हिडिओ पोहोचतो ना, त्याची क्वालिटी थोडी लो झालेली असते, ब्लर झालेला असतो, किंवा तुम्ही कुठल्या क्वालिटीवर बघता, 144, 1080 असे बरेच असतात, 4K 2K याच्यामध्ये आपण जो आहे तो व्हिडिओ बघू शकतो, किंवा 720 असे जे पण क्वालिटी आहे त्यावाईज तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला व्हिडिओ अजून छान क्लिअर दिसतो. पण आपला डेटा संपतो म्हणून आपण 144वर नेहमी बघत असतो. चला असो, तर डिफरन्स तुम्हाला एवढा कळणार नाही, कारण वॉलचा कलर आणि जो वॉलपेपर कलर आहे अगदी सेम आहे, काहीच फरक नाही. फक्त त्याच्यावर जे आहे ना थोडंसं गोल्डन टेक्स्चर आहे, जे प्रत्यक्ष डोळ्यांना दिसायला खूप म्हणजे एकदम लगेच लक्षात येतं की ही भिंत आहे आणि हा वॉलपेपर काहीतरी वेगळा आहे दोघांमध्ये असं. तर मला कमेंट आला, छान छान फनी फनी कमेंट होता की वाटतच नाही वॉलपेपर लावला असं, इथे अरे इथे तर वॉलपेपरच नाही, कुठे वॉलपेपर <laughs> असं म्हणून एक कमेंट अशी पण होती की इनव्हिजिबल वॉलपेपर आहे का. मी पण त्यांना जे आहे मस्त असं छान रिप्लाय दिला, म्हटलं मार्केटमध्ये नवीन आला आहे. बाकी स्टे ट्यून, मी जे काही अपडेट पुढे घरामध्ये करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. इतके छान छान वॉलपेपर होते ना, म्हणजे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये शेअर केलं बघा, एक एक पेज पलटत होते असं वाटत हा पण लावावा हा पण लावा, पण काय करणार, आपला रूम छोटा आहे आणि छोट्या रूममध्ये मी जास्त मोठे स्वप्न नाही बघू शकत. त्यामुळे त्या रूमच्या हिशोबाने जो मला योग्य वाटला की माझा रूमही आहे तेवढा तरी ॲटलिस्ट दिसला पाहिजे, जास्त भरभरलेला दिसायला नको. आणि हे आपल्याला जेव्हा माहीत असतं ना की आपण कलरांमध्ये खेळायला गेलो ना की मग खूप जम्बलिंग होऊन जाते. मी मोस्ट ऑफ व्हाईट कलरमध्ये जात असते आणि इथे माझा तोच हेतू होता की माझा रूम आहे तेवढा दिसला पाहिजे. 10 बाय 10च्या रूममध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत. त्यानंतर मी इथे एखादा कलर जर घेऊन आली असती ना तर अजून रूम छोटं दिसायला लागला असता. त्यानंतर सोफ्याचा कलर ग्रे आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता मला यातलं बरंच काही समजायला लागलं आहे, त्यामुळे असं होऊन जातं. मग मी जास्त कलरमध्ये खेळत नाही, मी व्हाईट कलर नेहमी प्रेफर करत असते. आणि अजून दुसरी गोष्ट बघा, मी तुम्हाला तर दाखवते, इथे तुम्ही बघू शकतात बघा कलर अगदी सेम आहे. आता मी इथे खूप मला डिफरन्स दिसतो ह्या वॉलपेपरमध्ये आणि भिंतीमध्ये. भिंत अगदी प्लेन आहे, याच्यामध्ये मस्त टेक्स्चर जे आहे ना तसं दिसतंय, बाकी कलर एकदम सेम आहे त्याचा, तर तेवढा जो आहे तो फरक आहे. पण मी जर तुम्ही माझे जे पण काही होम डेकोर किंवा जे काही मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला थोडं जरी आवडत असेल ना की नाही ही बाईमध्ये थोडंसं तरी नॉलेज आहे बरं का होम डेकोरचं, असं तुम्हाला वाटत असेल ना, तर काही दिवसचा जो आहे ना तुम्हाला वेळ जाऊ द्यावा लागेल. मग माझा प्लॅन आहे की इथे मला एक छान असा एक बल्ब असतो ना, तसा बल्ब लावून घ्यायचा आहे आणि फोटो फ्रेम लावेल, नाही तर मग 3च्या सेटमध्ये एखादा शोपीस असतो ना असा छान, तिथे जो आहे ना वॉलला हँग करेल. पण ह्या सगळ्या गोष्टी लगेच नाही होणार, मी खूप स्लो मोशन ह्या कामं करत असते. म्हणजे मी जर आता एखादा बल्ब असं छान घेऊन घेतला ना लावायचा, मी 10 दिवस जाऊ देईल आणि त्याच्यानंतर तो शोपीस जो आहे तो सर्च करायला सुरुवात करेल. कारण माझं असं आहे की एक एक वस्तू घ्यायची आणि त्याचा पुरेपूर आनंद उचलायचा आणि मग दुसरी वस्तू घरामध्ये आणायची, हे माझं नेचर झालेलं आहे. त्यामुळे मी एकदाच कुठलाच डायरेक्ट तुम्हाला कधीच असं मेकओव्हर झाला पूर्ण रूमचा असं कधी बघायला मिळणार नाही. छोटे छोटे चेंजेस होतात घरामध्ये आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. बाकी वॉलपेपरच्या बाबतीमध्ये खरं आहे की अगदीच खूप डिफरंट नाही घेतला आहे आणि त्यामुळे इनव्हिजिबल वॉलपेपर आपण याला असं म्हणू शकतो. आमच्या घरातला मिस्टर इंडिया जो असून पण दिसत नाही, चला असो, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला खरंच खूप छान वाटते. आणि असं जेव्हा मी किचनमधून येत असते ना तेव्हा अचानक 2 दिवस तसं झालं तर काहीतरी चेंजेस झालेत बरं का आपल्या घरामध्ये, असं मला फील होत होतं आणि मस्त वाटतंय. बाकी बघूयात आता काय कसं पुढे केलं जातं. भिंतींना व्हाईट कलर करून घ्यायचा आहे, तो कधी केला जातो, कारण मी पण बोर झाली आहे थोडा. हा जो असं येल्लो कलरमध्ये आमच्या भिंती आहेत ना, मी त्याला बोर झाली, मला थोडा असा व्हाईट कलरमध्ये करून घ्यायचा आहे. बाकी हे सगळं जे काही होईल मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण म्हटलं आपल्या लोकांपर्यंत आपले थॉट्स पुन्हा एकदा जे आहे फ्रेश पद्धतीने पोहोचवले पाहिजे, तर ते असं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. पियाला आता ट्युशनमधून सोडून आली, आता मी तुम्हाला दाखवते किचनमध्ये किती पसारा आहे आणि तो मला आता सगळा आवरून घ्यायचा आहे. हे बघा, हे इथे असा पसारा आहे, ह्या बरण्या वगैरे उचलून घ्यायच्या त्या ठीक आहे, 2 मिनिटाचं काम आहे, होऊन जाईल. पण आता किचन बघा, हे माझं किचन. स्वयंपाक झाल्यानंतर भांडे असे फक्त मी जे आहे ना सिंकमध्ये टाकून ठेवली आहे, त्यांना पण मशीनला लावायचं आहे, हाताने वॉश करायचं, ते सगळं बघायचं आहे मला. बाकी सगळं असा पसारा पडला आहे. आता चहा ठेवायची वेळ होईल म्हटलं आणि नेहमीप्रमाणे मस्त चहा ठेवेल आणि हा जो काही पसारा आहे तो आवरून घेईल. एक्सपिरियन्सवरून सांगते, जर तुम्हाला घर आवरून घ्यायचं असेल ना अगदी 10 मिनिटामध्ये तुम्ही सकाळची चहा बनवत असाल किंवा सायंकाळची चहा एकदा ट्राय करून बघा. म्हणजे तुम्ही चहा उकळायला ठेवली ना, जोवर तुम्ही दूध टाकताय त्यामध्ये तेवढ्या पिरियडमध्ये ना तुम्ही काहीतरी एक अशी गोष्ट आहे, वाळवायला टाकलेले कपडे असतील किंवा घराला झाडू मारायचं असेल ते तुम्ही करून घेऊ शकतात. आणि ज्यानंतर आपण दूध टाकतो ना त्यानंतर जेव्हा अजून 5-7 मिनटं चहा उकडते तेव्हा पण आपण काहीतरी छोटी मोठी कामं करून घेऊ शकतो. मग किचनमधली एखादी शेल्फ जरी क्लीन करायची असेल ना तीसुद्धा तेवढ्या वेळात होऊन जाते. आणि तो जो 5-10 मिनिटाचा थकवा असतो ना तो चहाचा कप आपण हातात घेतला की तोही निघून जातो आणि ह्या 10 मिनिटामध्ये खूप छान काम होऊन जातं. जसं मी आता चहा ठेवल्यानंतर ही बाकीची कामं इथे करते ना अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे थोडंसं वरवरचं किचन आवरून घेतलं, झाडांना पाणीही टाकून होतं आणि कपडे वगैरे थोडे काढायची होती ती पण काढून झाली. म्हणजे बघा 2-3 कामं तरी फक्त चहा होते तेवढ्या वेळात माझी झालेली आहेत. फायनली आम्ही आलोय गिफ्ट घेण्यासाठी. बघू आता काय घेते, ठरलंय तिचं काय घ्यायचं असं. बोल आता काय घ्यायचं?
Brush pen.
Brush pen.
मला ते रेड कलरचे भेटलेले.
मी काय म्हणते, मला माहित नाही हे कसं दिसतं काय, तुलाच तो कन्फर्म करायचं आहे. हा व्यवस्थित पाहून घेशील फक्त.
माहिती आहे.
गॉड पिया, इथं खूप असं
हा, असे नसतात का?
हा
असे नसतात का मला?
असे
इथे मार्कर.
अगं फर्स्ट चॅलेंज कंप्लीट झालं आमचं. All the best for second challenge. Actually ना आम्हाला आज ह्या मुगाचे मस्त धिरडे बनवून घ्यायचे होते, पण ते सकाळी थोडा उशीर झाला भिजवायला आणि त्याच्यामध्ये काही काकर आहेत जे अजून फुललेच नाही आहे, त्याच्यामुळे हा आमचा प्लॅन आज कॅन्सल होत आहे. मे बी उद्या सकाळी नाश्त्याला कामात येईल. नाही तर मस्त प्लॅन होता की याचे जे आहेत ते धिरडे बनवूया आणि ते रताळू पडले त्याचं त्या दिवशी पियाला बनवलं तसंच सेम थोडं बनवून देईल, म्हणजे मस्त आजचं काम झालं असतं काहीतरी वेगळं. पण आता प्लॅन कॅन्सल, आता दुसरं काहीतरी शोधावं लागेल. सकाळी जी प्लॅनिंग केली होती ना रात्रीच्या जेवणासाठी ती तर काही सक्सेसफुल झाली नाही माझी, पण आता काहीतरी तर बनवावंच लागेल. तर म्हटलं फ्लावरची अशी मस्त मसाल्याची भाजी बनवते, म्हणजे छान रात्रीच्या जेवणात मला तरी वाटतं की म्हणजे रात्री काय सकाळी पण मला असं वाटतं की सुकी भाजी नकोच, छान अशी पातळ भाजी पाहिजे, म्हणजे मस्त चुरून खाता येतं आणि त्यातल्या त्यात मसाल्याची असली की मग आपण एखाद वेळा राईस पण ऑप्शनला ठेवू शकतो. पण आज फक्त मला चपातीच बनवायची आणि फ्लावरची नॉर्मल अशी भाजी बनवायची. आणि तुम्हाला दिसत असेल की मी इथे फोनवर बोलता बोलता माझं काम करणं चालू आहे. ॲक्च्युली फोनवर बोलणं पण खूप जास्त महत्त्वाचं असतं, मग ते आपले रिलेटिव्ज असो, आईवडील असो, कोणासोबतही आपण बोलत असो, बऱ्याच वेळा कामांमध्ये ना राहून जातं. आणि बऱ्याच वेळा असंही होतं माझ्यासोबत की आईचा फोन आला आहे आणि काहीतरी काम आहे मला, मी तिला सांगते की मी नंतर फोन करते आणि मी नंतर फोन करतच नाही, मग तो दुसऱ्या दिवशी तो नंतर उगवत असतो डायरेक्ट. आणि आता तर असं होतं की मी ते नंतर मी नसते, तीच मला कॉल करते आणि सांगते की तू नंतर कॉल करणार होती आणि अजूनही तू कॉल केलेला नाही आहे, आहे का तुला वेळ, म्हणून आता मी एवढी बिझी झाली असं. पण म्हटलं चला आता हे नॉर्मल भाजी वगैरे कट करतोय तोवर छान आपण गप्पा मारून घेऊया आणि ते काम करता करता माझं असं काम करणं चालू आहे. I hope तुम्हीही माझ्यासारखंच अशा पद्धतीने जे आहे जेव्हा आपल्याला वेळ नसतो, खूप आपण बिझी होऊन जातो कामामध्ये, तेव्हा असा त्या कामांमधून वेळ काढून आपण आपल्या लोकांना थोडासा टाईम देत असतो. एक नॉर्मल असा प्रोजेक्ट मिळालेला आहे पियाला, फक्त घड्याळ बनवायची आहे. पण ते कसं असतं ना, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना करायचं असतं आणि आपल्यालाही माहीत असतं की ज्या पद्धतीने यांची ही प्रोसेस सांगितली जाते ती सक्सेसफुल होणार नाही. तर तेच सगळं आमचं डिस्कशन चाललं आहे की पिया वेळ वाया घालवू नको, आम्ही सांगतोय तसं कर, म्हणजे लवकर करून मोकळं होशील, कारण ती मोकळी स्वतःही होत नाही आणि आपल्यालाही त्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवत असते. आणि आता तिला रडायला पण येणार होतं, पण तिने कंट्रोल केलं, कारण तिला आताच एक गिफ्ट मिळालं आहे आणि तिला सेकंड गिफ्ट पण पाहिजे. मला असं वाटतं की हे चॅलेंज ना बऱ्यापैकी माझ्यावर थोडं वर्क करतं आहे, ॲटलिस्ट तिचं रडणं हळूहळू करून ती विसरेल तरी. आणि बघा आता आमची इथे भाजी पण तयार झाली आहे. आणि हो, तुम्ही पण नक्की ट्राय करा, असं जर तुमच्या घरात एखादं मूल रडत असेल ना तर ट्राय करा. मला असं वाटतं की एखाद दोन गिफ्ट जातील पण मुलांचं रडणं शांत होईल. आणि बघा माझं आता मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर किचन पण छान आवरून झालं आहे आणि असं स्वच्छ किचन रात्री जेव्हा झाल्यानंतर मी जाऊन सोफ्यावर बसते ना, तो आनंद काहीतरी वेगळा असतो. म्हणजे तो चेहऱ्यावर दिसत नाही पण तो मनातल्या मनात असतो की झालं बाबा माझं आजचं सगळं काम. आणि हो, फायनली आमची अशी अर्धवट घड्याळ बनवून तयार झालेली आहे. आता राहिलेलं काम उद्या पिया स्कूलमध्ये जाऊन करणारे जे काही नंबर्स डिझाईन वगैरे करायचं आहे. आणि म्हटलं चला व्हिडिओचा शेवट आणि माझा दिवसाचा शेवट पण जो आहे तो मस्त अशा ह्या माझ्या बाल्कनीसोबत करते. मस्त अशी फुलं उमललेली आहेत ती तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ संपवते. तर चला मग इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक कराल, जमलं तर शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमधून कळवायला विसरू नका. चला मग स्वतःची काळजी घ्या, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.